सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मी अर्चना सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमच्या सगळ्यांना खूप चांगला जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. ऋषीपंचमीची विशेष माहिती पाहणार आहोत. का तर हा दिवस स्त्रिया आणि पुरुष दोघांसाठी शुद्धीकरणाचा दिवस मानला जातो. हो, शुद्धीकरणाचा. पितृपक्षाच्या आधी आपल्या घरातील दोष, पाप आणि अज्ञानाने झालेल्या काही चुका यांची क्षमा मागण्यासाठी या व्रताला खूप महत्त्व आहे. वर्षातून फक्त एकच संधी मिळते ज्यामध्ये सुतक, विटाळ यामध्ये लागलेले जे दोष आहेत ते आपल्याला नष्ट करता येतात. आपण इथून तिथून घरात वावरत असतो किंवा कळत न कळतपणे बाहेरून आल्यानंतर देवांना वगैरे आपण पूजा करतो, सणवार करतो, हात लागतात, तर त्या सगळ्याच्या दोषांबद्दल हे व्रत केलं जातं. अनेकांना या गोष्टी माहीत आहेत पण सरासर टाळाटाळ करतात की हे कलयुग आहे, अशा काही गोष्टी नसतात किंवा काय. पण पूर्वापार चालत आलेल्या सप्तऋषींच्या पूजेला देखील तितकंच महत्त्व आहे. का तर सप्तऋषींच्या स्मरणाने संपूर्ण कुटुंबाला पुण्य लाभते. हो, पुण्य लाभते. मग हे सप्तऋषी कोण आहेत? ऋषीपंचमीला या सात ऋषींची पूजा का केली जाते ते देखील बघणार आहोत. पण त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ ऐकायचा आहे. उपवास वगैरे करणं नाही जमलं तरी मनोभावे आज फक्त काय काय करू शकतो, कसं व्रत अगदी साधं सोपं आहे. एवढे सगळे सण आपण साजरे करतो, त्यामध्ये आजचा हा एक अतिशय महत्त्वाचा दिवस स्त्रियांनी त्यांच्या शुद्धतेसाठी, पवित्रीकरणासाठी जरूर केला पाहिजे, तेच बघणार आहोत. तर चला आजच्या विषयाकडे वळूया आपण. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदा असताना आणि रोज आपला व्हिडिओ पाहताय पण सबस्क्राईबच करत नाहीये, तर असं करू नका. सबस्क्राईब केल्यामुळे मला देखील मोटिवेशन मिळतं आणि मग असं वाटतं की किती नवीन माहिती आणि किती चांगले चांगले उपाय तुमच्यापर्यंत मी पोचू, जेणेकरून प्रत्येकाला त्याच्या आयुष्यामध्ये बदल घडवण्यासाठी हे उपयोगाला पडतील. यामध्येच अनेक जण आता ज्या स्त्रिया आहेत जॉबला वगैरे जाणाऱ्या, तर त्या सगळ्यांसाठीच ही माहिती उपयोगाची पडणार आहे. कारण सप्तऋषी कोण आहेत ते आपले, आपण जे म्हणतो ना तुम्ही कोणत्या गोत्रातले आहात, काश्यप गोत्र, परत अत्री गोत्र, भारद्वाज गोत्र, तर हे सगळे ऋषी आहेत ज्यांचा बेस आहे, म्हणजे मूळ आहे ते आपले मूळ. मग या मुळासाठी हेच सप्तऋषी आपल्या वेद, धर्मशास्त्र आणि जीवन मूल्यांचे मूळ आधारस्तंभ आहेत. म्हणून या ऋषींची पूजा करणं अनिवार्य ठरतं. त्यामध्येच अत्री ऋषी, काश्यप ऋषी, भारद्वाज ऋषी, विश्वामित्र ऋषी, गौतम ऋषी, जमदग्नी ऋषी आणि वसिष्ठ ऋषी असे सात हे ऋषी आहेत. यामध्ये आजच्या दिवशी उपवास करायचा आहे. अत्यंत सोपा उपवास आहे. या दिवशी उपवास करून फक्त फळहार, कंदमुळे आणि याशिवाय बैलाच्या कष्टाचे कोणतेही अन्न खा खाल्ले जात नाही. वर्षातून किमान एक दिवस तरी स्वतःच्याच कष्टाचे अन्न खावे हा यामागचा संकेत किंवा संदेश असावा. मग अशा रीतीने स्वकष्टार्जित या शब्दाला ऋषींनी प्रतिष्ठा दिलेली आहे. म्हणूनच आता यामध्ये ऋषींनी सांगितलेल्या ज्ञान सिद्धांताचे वाचन, चिंतन, मनन पुढच्या पिढीने करत राहावे याची आठवण देण्यासाठी देखील हे व्रत मानले जाते. यासोबतच स्त्रियांनी रजोनिवृत्तीनंतर हे व्रत अशा प्रकारे केल्यास त्यांच्याकडून पूर्वी रजोदर्शन काळात घडलेल्या स्पर्शात्मक दोषांचे निवारण होते आणि त्यातून मुक्तता मिळते. मग आता या व्रतामध्ये काय करायचं आहे तर ऋषीपंचमीला ऋषीपूजनाखेरीज अनेक स्त्रिया असं सांगतात की पूर्वी त्यांच्या आजी वगैरे सांगायच्या की आघाड्याच्या काडीनेच दात घासावे, पंचगव्य प्राशन करावे, सुवासिनींनी हरिद्रा स्नान किंवा भस्म स्नान किंवा गोमय स्नान, मृत्तिका स्नान म्हणजे मातीचं स्नान, जे आता सध्या हे सगळं आपण पाहतोय की आयुर्वेदामध्ये उपाय म्हणून सांगितलं जातं, तर हे सगळं आपल्या ऋषींनी आपल्याला यापूर्वीच सांगितलं होतं. यामुळे होतं काय, तीर्थस्नान होतं, अर्घ्यदान होतं आणि अशाच महत्त्वाच्या विधींचा आपण केलेला जो आहे आराखडा त्याचं पालन देखील होतं. एरवी उपासात रसाहार, फलाहार किंवा अनेक उपासाचे पदार्थ खाल्ले जाते, परंतु ऋषीपंचमीच्या दिवशी व्रतामध्ये केवळ मानवी कष्टातून उत्पन्न झालेल्या अर्थात न नांगरलेल्या जमिनीमधील पदार्थांचे सेवन करणे हे गरजेचे असते. यामध्ये मग राजगिऱ्याची भाजी, हाताने लावलेल्या मिरच्या, फळे वगैरे यांचा समावेश होतो. नाचणीची भाकरी वगैरे या प्रकारचा अनेक समावेश होतो. आता मग पूजा मांडायची आहे तर सकाळी लवकर उठायचं. अत्यंत साधी सोपी पूजा आहे, कुणीही लगेच मांडू शकतं. एका चौरंगावर किंवा पाटावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे, त्यावरती गव्हाची रास घालायची आहे, गहू किंवा मग तांदूळ. आणि नेहमीप्रमाणे प्रत्येक पूजेला कलशाचं महत्त्व आहे, त्यामुळे कलश ठेवायचा आहे. कलशावरती स्वस्तिक काढायचं, आंब्याचे किंवा खाऊचे पाने ठेवायची, नारळ स्थापित करायचा. कलश पूजन करून प्रथम सुपारी जी आहे ती गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. आता यामध्ये अष्टदल कमल काढलं जातं, तांदळाचं अष्टदल काढू शकता किंवा मग तुम्ही सरळ हे जर येत नसतील तर खाऊच्या पानावरती थोडेसे तांदूळ ठेवून आठ सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. सात सप्त ऋषींच्या सुपारी आणि एक अरुंधती मातेची सुपारी ठेवायची आहे. अरुंधती मातेलाही या पूजेमध्ये खूप स्थान आहे. वशिष्ठ ऋषींची ही पत्नी आहे. त्याचबरोबर नववी सुपारी ही गणपती देवांची आहे. प्रथम पूज्यस्थान गणपतीला आहे, त्यामुळे पहिल्या विड्याच्या पानावरती गणपतीची पूजा करायची, तांदळाच्या राशीवर सुपारी ठेवायची, नंतर बाकीच्या उरलेल्या सात सुपाऱ्या सात विड्यांच्या पानावर ठेवायच्या, आठवी सुपारी अरुंधती मातेची ठेवायची, पूजा करायची, हळदी कुंकू व्हायचं, अष्टगंध लावायचं, धूप दीप ओवाळायचा आणि यानंतर कथा वाचायची, आरती म्हणायची. आणि हे व्रत इतकं साधं सोपं आहे. फक्त प्रार्थना करायची आहे ऋषींना.
ते मी इथं स्क्रीनवर दिलेला आहे, तुम्हाला तो मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर हात जोडून सप्तर्षींना प्रणाम करून भावे प्रार्थना करायची आहे की हे सप्तऋषी अरुंधती माता, मी तुमची पूजा केली आहे मनोमन आणि यामध्येच मी वर्षभर जे काही कळत न कळत पावित्र्य पाळलेलं नव्हतं किंवा मला दोष लागले, अशुद्धी लागली, पापांचा जो आहे प्रभाव तो माझा नष्ट करून टाका. यामुळे काय होतं, या प्रार्थनेमुळे आपल्याला ऋषींचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि वर्षभराचे दोष, अशुद्धी, पापांचा प्रभाव हा नष्ट होतो. घरात शांती, पवित्रता आणि पुण्य वाढते. आपल्या घरातील प्रत्येक सदस्यांना हा आशीर्वाद मिळतो. पूर्वजांचा संतोष होतो, पितृदोष दूर होतो, आरोग्य, ऐश्वर आणि कौटुंबिक सुख प्राप्त होते. म्हणूनच हे व्रत वर्षातून एकदाच केले जाते, त्यामुळे याची महती अधिक आहे. एकदा ऋषिपंचमी केली की वर्षभर घरातील दोष नष्ट होतात, घर पवित्र होते, असा विश्वास लाखो भाविकांचा आहे. म्हणून हे व्रत तुम्ही एकदा तरी जीवनात येऊन नक्कीच करा. आणि यामध्ये कथा देखील आहे, ती तुम्हाला गुगलवर मिळून जाईल. कथा वाचावी आणि मनोभावे गणपतीची आरती करावी. चला तर मग अशाच नवीन माहितीसोबत पुन्हा एकदा भेटूया. पण व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये प्रत्येकजणी कशी कशी पूजा मांडता किंवा तुमच्याकडे ऋषीपंचमीचे काय नियम आहेत ते जरा कमेंटमध्ये सांगा, म्हणजे बाकीच्यांना सगळ्यांना ही माहिती उपयोगाची पडेल. साधी सोपी माहिती मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, फार किचकट न करता. तर प्लीज कमेंटमध्ये तुम्ही देखील अनेकांना मदत व्हावी या उद्देशाने जरूर कमेंटमध्ये सांगा की ऋषीपंचमीला आणखीन काय करता येईल ते. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या परिवाराचा सदस्य जरूर बना आणि स्तुती मराठी कॉर्नरला जरूर आशीर्वाद द्या.